मित्रांनो नमस्कार, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आता परत एकदा आपण आहोत आपल्या mahadbt फार्मर पोर्टलच्या होम पेजला आणि या ठिकाणून आपण आपल्या महाराष्ट्र तसेच केंद्र शासनाच्या शेती संबंधी असणाऱ्या विविध योजनांसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी एक नवीन ऑप्शन ॲड झालेला आहे, आपण खाली बघू शकता. पहिला आहे अर्जाची स्थिती तपासणे. तर यामध्ये आपण आपला अर्ज क्रमांक टाकून आपला अर्ज कुठल्या स्थितीमध्ये आहे ते चेक करू शकता. दुसरं लॉटरी यादी आणि तिसरं आहे निधी वितरित लाभार्थी यादी. तर यामध्ये बघा मित्रांनो, इथे आपल्याला आपल्या गावातील तालुक्यातील आतापर्यंत किती शेतकऱ्यांना या अनुदानाचं वितरण झालेलं आहे ते चेक करता येईल. आता इथं गेल्यावर तुम्हाला पहिलं ऑप्शन दिसेल जिल्हा निवडा. तर या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे. आता आपण या ठिकाणी अमरावती जिल्हा निवडणार आहोत. त्यानंतर तालुका, तर आमचा तालुका आहे दर्यापूर आणि दर्यापूर तालुक्यामधलं कुठलंही एक गाव आपण निवडूया जे पहिल्या क्रमांकावर असेल किंवा दुसऱ्या क्रमांकावरचं. तर या ठिकाणी हे निवडल्यावर तुम्हाला शोधा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि लगेच तुम्हाला रिझल्ट दिसतील. तर बघा, या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचा निधी वितरित झालेला आहे आतापर्यंत, म्हणजे त्यांनी mahadbt पोर्टलवरून आतापर्यंत घेतलेल्या ज्या योजनांचा लाभ आहे तर त्या ठिकाणी त्याचा जो डिटेल आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा, आपण दर्यापूर तालुका, जिल्हा अमरावती आणि गाव आहे अंतरगाव. तर यामध्ये हे जे लाभार्थी आहेत प्रशांत प्रकाश चांदूरकर, अमरावती जिल्हा, तालुका दर्यापूर, त्यांचं गाव आहे अंतरगाव. त्यानंतर या ठिकाणी बघा, आता कुठल्या बाबीसाठी यांनी लाभ घेतलेला आहे तर फार्म मेकॅनायझेशन, म्हणजे ज्याला आपण जे कृषी योजना आहेत त्यामध्ये आपली जी कृषी अवजाराची योजना आहे तर त्यासाठी यांनी लाभ घेतलेला आहे आणि यांना जो लाभ आहे तो मिळालेला आहे ते एक लाख रुपयांचा जो निधी आहे हा यांना मिळालेला आहे. तर हा ट्रॅक्टरसाठी आहे. बघा, tractor above thirty five B H P म्हणजे पस्तीस एच पीचा वरचा जो ट्रॅक्टर आहे तर यासाठी त्यांना एक लाख रुपये एवढी सबसिडी मिळालेली आहे. आता बरेच शेतकरी म्हणत असतात की या योजनांसाठी निधी मिळत नाही किंवा ट्रॅक्टर या घटकासाठी निवड होत नाही. तर आपण बघू शकतो या ठिकाणी वर्ष सुद्धा दिलेलं आहे, तारीख सुद्धा दिलेली आहे सतरा दहा दोन हजार तेवीस.
वरती आपण बघू शकता सात तीन दोन हजार बावीस. आणि आणखी जर आपण खाली गेलो या लिस्टमध्ये तर दोन हजार चोवीसचे पण लाभार्थी तुम्हाला दिसतील. बघा, अतुल वासुदेवराव वडाळ, त्यांचं गाव आहे, तालुका आहे आणि कुठल्या घटकासाठी लाभ भेटलेला आहे. तर यांना जो लाभ भेटलेला आहे तो इरिगेशन डिव्हाइसेस अँड फॅसिलिटीज, म्हणजे आपण ज्याला सिंचन साधने व सुविधा म्हणतो, तर यांनी स्प्रिंकलर या घटकासाठी लाभ घेतलेला आहे आणि यांना जवळपास अकरा हजार आठशे त्र्याहत्तर रुपये एवढी सबसिडी मिळाली आहे आणि तारीख आहे अठरा दहा दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावासाठी ही यादी चेक करू शकता. पण इथे एक महत्त्वाचं आहे, ज्या शेतकऱ्यांना अनुदानाचा निधी वितरित झालेला आहे अशाच शेतकऱ्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी बघता येईल. तर जर तुम्ही अर्ज केलेला असेल, अर्ज केल्यानंतर तुमची निवड झाली असेल, तुम्ही त्या घटकाची खरेदी केली असेल, तुमचं बिल सबमिट केलं असेल आणि तुमचा निधी जमा झालेला आहे किंवा नाही याची तुम्हाला खात्री नसेल तर तुम्ही या ठिकाणी हे असं चेक करू शकता. तुम्हाला mahadbt पोर्टलच्या होम पेजला जायचं आहे. त्या ठिकाणाहून तुम्हाला निधी वितरित लाभार्थी यादी यावरती क्लिक करायचं आहे आणि नंतर मग तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका आणि तुमचं गाव हे सिलेक्ट करायचं आहे आणि शोधायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे चेक करू शकता. तर या ठिकाणी इथंच थांबूया. Thank you.